संघास जगाच्या शीर्षस्थानी पोहोचवणार. संघचालक डॉक्टर मकरंद बर्वे. कडेगाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कडेगाव तालुक्याचा विजयादशमी पथसंचलन व शस्त्रपूजन उत्सव संपन्न. संघ एका शाखेचा आज वटवृक्ष झालेला आपण सर्वजण बघतो आहे. संघ शताब्दीनिमित्त पंच परिवर्तन संकल्प सर्व समावेश करणार आहे. कुटुंब प्रबोधन, नागरिक कर्तव्य, स्वदेश व्यापार, पर्यावरण तसेच सामाजिक समरसता या विषयावर जनजागृती करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. संघाचा विस्तार सर्व जगात करण्याचा संकल्प आहे. स्वभाव, वाणी आणि विचारांनी जगावर प्रभाव टाकून जगाच्या शीर्षस्थानी पोहोचवायचे काम या शताब्दी वर्षात सर्व स्वयंसेवक करणार आहेत. संघ डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये गृहसंपर्क अभियान राबवणार आहे. त्यासाठी प्रत्येक हिंदू समाजाने आपला खारीचा वाटा उचलावा, असे प्रतिपादन संघचालक माननीय डॉक्टर मकरंद बर्वे यांनी केले. ते शिवप्रभू विद्यालय कडेगाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कडेगाव तालुक्याचा विजयादशमी पथसंचलन व शस्त्रपूजन उत्सव प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कराड जिल्हा संघचालक माननीय डॉक्टर मकरंद बर्वे यासह गणवेशधारी व स्वयंसेवक उपस्थित होते. यावेळी स्वयंसेवकांना संबोधित करताना डॉक्टर मकरंद बर्वे म्हणाले की, आपले राष्ट्रीय जीवन सांस्कृतिक एकात्मता आणि श्रेष्ठ सभ्यतेच्या भक्कम पायावर उभे आहे. त्याला हानी पोहोचवण्याचे किंवा नष्ट करण्याचे प्रयत्न थांबवणे आवश्यक असून त्यासाठी जागरूक समाजालाच प्रयत्न करावे लागतील. यावेळी कार्यवाह प्रताप पंडित म्हणाले, आज जग भारताची विश्वबंधुत्वाची भावना, पर्यावरणाकडे पाहण्याची दृष्टी, योग इत्यादींचा निसंकोच स्वीकार करीत आहे. समाजात विशेषतः तरुण पिढीमध्ये स्वबोधाची तसेच प्रखर हिंदुत्वाची भावना वाढत आहे. देशाची युवा शक्ती, मातृशक्ती, उद्योजक, शेतकरी, मजूर, सैनिक, प्रशासन आणि सरकार असे सर्वच घटक निष्ठेने कार्यरत राहतील असा माझा विश्वास आहे. आपल्या सर्वांच्या निर्धाराची परीक्षा पाहण्यासाठी काही बुद्धिभेद करणारी कारस्थाने आपल्या समोर आहेत, जी आपल्याला नीट समजून घेण्याची गरज आहे. कुटुंब प्रबोधन, पर्यावरण, समरसता, नागरिक शिष्टाचार व स्वदेशी या पंच परिवर्तनाचे सर्व समाजाने पालन करणे आवश्यक आहे. यावेळी कडेगाव शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन करण्यात आले व शहरातील नागरिकांतूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला व स्वयंसेवकांवरती फुलांचा वर्षाव करण्यात आला. कडेगाव तालुक्यातून सर्व बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे आभार तालुका कार्यवाह प्रताप पंडित यांनी मानले.